स्वाध्याय विषय इतिहास पाठ पहिला भारतीय उपखंड आणि इतिहास प्रश्न पहिला खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा एक इतिहास म्हणजे काय उत्तर इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या वाटचालीत घडलेल्या सर्व भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो उत्तर जिथे जगण्याच्या साधनांची मुबलक प्रमाणात उपलब्धता असते तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो प्रदेशात राहणाऱ्या लोकांनी अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते उत्तर डोंगराळ प्र, प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर अवलंबून राहावे लागते चार भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती उत्तर भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती हडप्पा संस्कृती होय प्रश्न दुसरा खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा एक मानवी समाज जीवन कोणत्या घटकावर अवलंबून असते उत्तर एक मानवी समाज ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यावर त्याचे समाज जीवन अवलंबून असते दोन मानवी समाजाचा आहार वेशभूषा घरबांधणी त्यांचे व्यवसाय या सर्व गोष्टी तेथील भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतात दोन आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात उत्तर आपण राहतो त्या प्रदेशातील खालील गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात एक हवामान दोन पर्जन्यमान तीन शेतीतून मिळणारे उत्पादन चार वनस्पती पाच प्राणी सहा जमिनीतील खनिजे इत्यादी तीन भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात उत्तर अफगाणिस्तान पाकिस्तान श्रीलंका नेपाळ भूतान बंगलादेश व भारत हे देश मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया असे म्हणतात दोन दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्यांचे महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात प्रश्न तिसरा कारणे लिहा एक इतिहास आणि भूगोल यांचे नाट्य अटूट असते उत्तर एक मानवी समाज ज्या भौगोलिक प्रदेशात राहतो प्रदेशाच्या वैशिष्ट्या आधारेच तेथील जीवन पद्धती आणि होत उजाड होतात अशा रीतीने भौगोलिक परिस्थितीशी मानवी जीवनाचा घनिष्ठ संबंध आहे म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते दोन लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते उत्तर एक पर्यावरणाचा रास दुष्काळ आक्रमणे किंवा इतर अनेक संकटे येतात दोन अशा वेळी त्या प्रदेशातील लोकांना अन्नधान्याची आणि जगण्याची अन्य साधनांची कमतरता भासते म्हणून त्या प्रदेशातील लोकांना आपले गाव सोडून जाणे भाग पडते प्रश्न चौथा डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा डोंगराळ प्रदेश व तेथील लोकजीवन मैदानी प्रदेश व तेथील लोकजीवन डोंगराळ प्रदेश व तेथील लोकजीवन अधिक कष्टाचे असते मैदानी प्रदेशातील लोकजीवन कमी कष्टाचे असते डोंगराळ प्रदेशात सु, सुपीक जमिनीचे प्रमाण कमी असते मैदानी प्रदेशात सुपीक जमिनीचे प्रमाण खूप जास्त असते डोंगराळ प्रदेशात तृणधान्य भाज्या यांचे प्रमाण कमी असते मैदानी प्रदेशात तृणधान्य भाज्या यांचे प्रमाण पुरेसे असते डोंगराळ प्रदेशात लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातील उपलब्ध पदार्थांवर अवलंबून राहावे लागते मैदानी प्रदेशात सुपीक जमिनीमुळे अन्य धान्याची उपलब्धता विपुल असते प्रश्न पाचवा पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा एक भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत उत्तर भारताच्या उत्तरेकडे हिंदुकोश व हिमालय या पर्वतरांगा आहेत दोन भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते उत्तर भारताच्या उत्तरेकडून खैबर्व बोलन या खिंडीमधून येणारे व्यापारी मार्ग आहेत तीन गंगा ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम कोठे होतो उत्तर गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम बांगलादेशात होतो चार भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत उत्तर भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार बेटे आहेत पाच थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे उत्तर थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा